शिल्पा शेट्टीचा 50वा वाढदिवस, फिटनेस आणि प्रेमाची गोष्ट. बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा आज जून 50वा वाढदिवस साजरा होत आहे आणि या निमित्ताने तिला भरभरून शुभेच्छा येत आहेत. शिल्पाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त तिचे पती राज कुंद्रा यांनी एक भावनिक पोस्ट करून तिच्यावर श्रद्धा व्यक्त केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करून शिल्पाच्या किशोरावस्थेपासून ते तिच्या लव्हस्टोरीपर्यंतचा प्रवास दर्शवला आहे. राज यांची शिल्पावर असलेल्या प्रेमाची कहाणी तिच्या बहिणी शमिता शेट्टी यांनी सुद्धा सामायिक केली. शमिताने तिच्या मुंकीसाठी खास शब्दात शुभेच्छा दिल्या आहेत. तिच्या वाढदिवसाचा एक सुंदर फोटो आणि व्हिडिओ शेअर केला आहे. तिच्या मैत्रीत ती एक प्रेमळ बहीण आणि माझी आई असल्याचे शमिताने सांगितले आहे. राज आणि शिल्पाची जोडीची कथा बॉलिवूडमध्ये सर्वत्र चर्चेत आहे. त्यांचं नातं अतिशय घट्ट आणि विश्वासाने भरलेलं आहे. दोन संतानांच्या पालनपोषणात ते दोघेही समर्पित असल्याचे दिसून येते. शिल्पाच्या वाढदिवसानिमित्त राज कुंद्रा यांनी शेअर केलेली पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या स्तरावर वाहवा मिळवते आहे. Published at August 2025, 1:49 PM IST. संपादित करण्यासाठी अधिक तपशील पहा.